मानाने मी फार लहान आहे भगवंता, कारण आज जेव्हापासून मार्गात आली आणि असं कोणीच नाही की जे मार्गात सुखी आले आहे, सर्व व्यक्ती दुःखीच आले आहे, प्रत्येकाला काही ना काही दुःख होते, म्हणूनच आपल्याला हा मार्ग आठवला. माझ्या पतिदेवाची तब्येत बरी राहायची नाही म्हणून आम्ही या मार्गाशी जोडलं आणि या दहा बारा वर्षात जी परिस्थिती होती त्यावर भगवत कार्य, जिथे जिथे भगवत कार्य होते त्यांना जेव्हा वेळ राहते सेकंड सॅटर्डे संडेला तिथं तिथं ते स्वतः जाते, मुलांना मलाही घेऊन जाते आणि यात मग खूप काही शिकायला मिळते, कारण प्रत्येकाचे अनुभव प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असते आणि यातनंच काहीतरी शिकायला मिळते. कारण खूपदा असं होते की आपण बाबांनी वैचारिक क्रांती शब्द दिला आहे पण आपण या शब्दाला समजलंच नाहीये, अजूनही आपण कुठल्या तरी जुन्या विचारात आहोत, कुठल्या तरी प्रत्येकच जण असते, कारण शेजारी अनेक वाले असते, कुठं गरबा असते तर आपल्या सेवकांनी नाचायला जाते. मी मागे असा अनुभव ऐकला होता, आपल्या बुट्टीबोरी परिसरातल्या एका ताईंनी सांगितलं होतं की आता शेजारी पाजारी अनेक वाले असतात, आग्रह करतेच, तुम्हाला का नाचायला जमत नाही का, नाही आता तर चला नाचायलाच आमच्यासोबत. तर मीही गेली म्हणे आणि नंतर काही दिवसांनी मला काही केल्या चक्करच येई बंदच होत नव्हते म्हणे, मला आपच चक्कर यायला. यानंतर मी कधीही बिमार पडली नव्हती म्हणे, पण असं वाटलं की चला आता सगळे नाचताय तर आपण का नाही, सगळ्याजणी आग्रह करते तर मीही नाचायला गेली म्हणे आणि काही केलं माझी चक्कर बंदच होईना म्हणे. मला असं वाटलं म्हणे मी दवाखाने केले, टेस्ट केल्या, सगळ्या नॉर्मल निघाल्या, परंतु काही होत नव्हतं. मग मला असं जाणवलं म्हणे की माझी कदाचित ही चूक तर नाही आहे बा, म्हणून मी भगवंताला आणि माझ्या कार्यकर्त्याला शब्द सोडला म्हणे. तर त्यांनी मला क्षमेचे कार्य दिले आणि त्यानंतर त्या तीन दिवसाच्या क्षमेच्या कार्यात मला पूर्णपणे आराम झाला म्हणे. कधी कधी या सहज छोट्या छोट्या गोष्टी असते त्या लक्षात येत नाही आपल्या, परंतु परमेश्वर कृपा जागृत असते. असाच मी माझ्या छोट्या मुलाचा अनुभव सांगते. माझ्या छोट्या मुलाला आता काजण्या निघाल्या होत्या, इतक्या झाल्या होत्या आणि तीन एप्रिल जवळ होती, तीन चार दिवसांनी तीन एप्रिल जवळ होती. दरवर्षी आमच्या सेलू मस्त छान मोठी रॅली निघते आणि आपल्या मंडळातही चांगला कार्यक्रम असते, रॅली असते, दरवर्षी आम्ही जात असतो. पण याला एवढा ताप होता की हा जेवतच नव्हता, इतक्या निघाल्या होत्या की घशात आणि कानात सुद्धा झाल्या होत्या. हा काही केला जेवायचा नाही, एक दोन दिवस फक्त हा नारळ पाणीवरच होता. दवाखाने केले पण याला काही आराम पडला नाही. मग आपल्या नियमावलीमध्ये लिहून आहे की असं काही झालं की बाबाची दही दुधाने आंघोळ करायची आणि ते आपल्या मुलांना लावून द्यायचं. मग आणि मग आम्ही काकाजीला फोन केला, त्यांनी पण हेच सांगितलं. तर माझ्या कुणालला आम्ही दोनदा दवाखाने केले पण त्याला ताप कमीच होत नव्हता आणि त्या त्रास देत होता वारंवार. रात्री उठू उठू म्हणायचा, आई फुका मार, कानात फुका मार, घशात फुका मार, आई कसं तरी वाटत आहे, आई कसं तरी वाटत आहे, हे सांगत राहायचं. मग तेव्हा त्याला फुका मारून द्यायचं. पण ज्या दिवशी पहिल्या दिवसापासून आम्ही भगवंताची आंघोळ केली आणि सकाळी त्याच्या संपूर्ण शरीराला ती दूध आणि दह्याची आंघोळ त्याला लावून दिली कानात घशात. दोन दिवस माझा कुणाल जेवला नव्हता, पण लावून दिले सकाळी आणि तीन चार वाजता माझा कुणाल दीड दोन पोळी जेवण केला. असं करताना बरोबर तीन एप्रिलपर्यंत माझ्या कुणालचा पूर्णपणे ताप गेला, काजनेही नाहीशा झाला. आणि आम्ही नागपूरची पण रॅली छान आनंदात केली आणि सेलूची पण रॅली आनंदात केली. अशी ही भगवत कृपा आहे. बाबांनी दवाखाना सांगितलंच आहे, पण त्याबरोबर दवा आणि दुवा दोन्ही सांगितलं आहे. सर्व डॉक्टर सगळं वैद्य आणि आपल्याच जवळ आहे, कुठे भटकायची गरज नाही. फक्त आपलं ध्येय कधी आई आईचं एक मनच असं असतं की मुलांना काही झालं की ती घाबरते, पोरंही घाबरते. पण मी विशेष आभारी आहे भगवंताची की पोरांना पटकन भगवत करायची आठवण येते की आई नियमावलीत असं लिहिलं आहे, पटकन आठवण होते की आपण असं केलं पाहिजे, तिथं हा अनुभव आपण ऐकला होता. असं मुलंही पटकन म्हणते आणि आपल्यालाही जाणीव होते की आपण तिथं गेलो होतो त्यावेळेस हे ऐकलं होतं. हे कशामुळे घडते तर हे भगवत कार्य जे आपण सतत करतो, कोणाच्या दोन चांगल्या गोष्टी आपण ऐकतो आणि मुलंही ऐकते, त्यामुळे आपलाही विश्वास पक्का होते आणि मुलांचाही विश्वास पक्का होते. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आजच्या प्रसंगी माझ्या हाताने अनुभव सांगण्यात काही चुका झाल्या असतील, स्वयंसिद्धिदाता भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, आई वाराणसीला क्षमा मागते, आपली सर्वांची रजा घेते. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.